Swami क्षणार्धात निमग्न झाले निजानंदात. भक्त बसले मस्तक आपटत. हाहाकार सर्वत्र पसरला. स्वामींना दया आली, समाधी उतरवली. हम गया नहीं जिंदा है आरोळी दिली. गेले पुन्हा निजानंदी. भक्त मग सावरले, लीला स्वामींच्या आठवू लागले. भजन सर्वत्र सुरू झाले माऊलीचे माझ्या. सन 1878 मंगळवारी चैत्र कृष्ण त्रयोदशी 4 वाजता दुपारी निजानंदी गेले Swami प्रज्ञापुरी. बहुधान्य नाम संवत्सरी समाधिस्थ झाले Swami वडाखाली. विमान करुणी दिव्य मूर्ती त्यात बसवली. चोळप्पा घरी समाधी होती केली. यात्रा तेथे येऊन पोहोचली. पाट नवा चंदनी ठेविला समाधिस्थानी. अश्रू वाहती नयनी भक्तांच्या माझ्या. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखी, समृद्धी आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना आणि तुमच्या ज्या काही मनोकामना असेल त्या Swami महाराज तुमच्या नक्की पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. सकाळी सकाळी आपले नित्यकर्म आवरून घेतलेली होती. झाडू पोछा सकाळीच झालेला होता आणि उंबऱ्याचं पूजन करायचं होतं. त्या अगोदरच मी आज थोडंसं माझ्याकडून वाटीमध्ये मी थोडंसं पाणी गंगाजल घेतलेलं आणि हळद घेतलेली, तर ते थोडंसं लिक्विड थोडं पातळ झालेलं. तर मग मी काय केलं, उंबऱ्यावरती ते डायरेक्ट टाकूनच दिलेलं. नाही तर इतर वेळेस आपण हाताने सारवल्यासारखं करतो, परंतु आज थोडंसं ते पातळ झाल्यामुळे मी डायरेक्ट टाकून दिलं आणि जरा वेळ ते तसंच सुकायला ठेवलं. तर सुकल्याच्या नंतर त्याचा थर एवढा सुंदर दिसत होता, म्हणजे खालचा उंबरा हा दिसतच नव्हता, पूर्ण हळदीने भरलेला होता. आणि नंतर रांगोळी काढून मी उंबऱ्याचं पूजन केलेलं होतं. त्यानंतर मग आपलं देवपूजा छान अशी झालेली. आज देव पण छान असे पितांबरीने स्वच्छ करून घेतलेले आणि काही एखादा सण असला की देवघर एकदम प्रसन्न आणि वेगळंच असं वातावरण फील होतं, एकदम शांतता, एकदम तेजस्वी. आणि देवांची देवपूजा झाल्याच्या नंतर मग मी लगेच आपलं गुरुचरित्र जे पोथी जी असते ती आज हलवायची असते. काल आपलं 7 दिवसाचं पारायण कंप्लीट झालेलं होतं, म्हणजे जेवढे काही अध्याय होते ते आपले वाचणं झालेले होते आणि आज आपल्याला फक्त त्याचं उद्यापन करायचं. तर उद्यापन करताना फक्त आपल्याला आज पोथीला हलवायचं होतं. जर बऱ्याच जणांचं काय होतं की नारळ जे आपण संकल्पाचं जे नारळ असतं ते काही काही वेळेस काय होतं, फुटतं किंवा तडकतं, ते आपल्या घरात काही वाईट शक्ती असेल किंवा काही बाधा असेल तर ती सगळी बाधा, ती शक्ती त्या नारळावरती येते आणि ते नारळ तडकतं. तर अशा वेळेस ते नारळ आपण घरात कुणीही खायचं नाही, तर ते नारळ वाहत्या पाण्यामध्ये सोडून यायचं. जर पोथी चालू असेल तुमची 7 दिवसात आणि तेव्हाच तडकलं असेल तर त्यावेळेस ते नारळ पाण्यात वाहून यायचं आणि त्या जागेवरती दुसरं एक नवीन नारळ आणून ठेवायचं. तर माझं नारळ हे तडकलेलं नाही आहे. हातामध्ये थोड्याशा अक्षता घेऊन क्षमाप्रोदन म्हणजे आपण जी काही पोथी वाचली त्याच्यामध्ये आपल्याकडून काही शब्दांचं उच्चारण हे चुकीचं झाले असेल किंवा आपल्या मनात एखादी वाईट विचार आला असेल त्यावेळेस, तर जी काही चुकी आपल्याकडून कळत न कळत घडली असेल 7 दिवसामध्ये तर ती त्याबद्दल आपण क्षमा मागायची स्वामींना, दत्त महाराजांना, आपल्या कुलदेवीला. आणि त्या अक्षदानंतर आपण त्या पोथीवरती स्वामींच्या फोटोवरती आपण त्या अर्पण करायच्या. इथे आपली देवपूजा, उंबरापूजन सगळं झाल्याच्या नंतर इथे मी थोडंसं ऑलरेडी कुकर, डाळ भाताचा कुकर लावून ठेवलेलं होता आणि पीठही भिजवून ठेवलेलं होतं. पीठ भिजवून ठेवलं तर पोळ्या चांगल्या येतात आणि पीठही चांगलं मुरतं. तर ऑलरेडी आपली डाळ शिजलेली होती. तर 7 दिवसाच्या जेवणामध्ये सगळं आपलं जेवण हे बिना लसणाचं आणि कांद्याचं होतं. तर या 7 दिवसाच्या जेवणामध्ये एवढं हलकं फुलकं वाटायचं. इतर वेळेस आपलं जेवण कांदा लसणाचं असतं तर ते जेवण हेवी वाटतं. तसं या 7 दिवसात मला कधीही जेवण असं हेवी वाटलं नाही. आणि 7 दिवसाच्या जेवणामध्ये फक्त मी एकच धान्य ठेवलं होतं, तर ते फक्त म्हणजे मी चपातीच ठेवली होती सकाळ संध्याकाळी. या काळात मी भातही खाल्लेला नाही आहे. आणि भाज्या म्हटलं तर बिना लसणाच्या भाज्या, शक्यतो सुक्याच भाज्या व्हायच्या, जसं की भेंडी, मेथी किंवा टोमॅटो चटणी, या सगळ्या भाज्या शक्यतो बिना मिठा, बिना लसणाच्या, बिना कांद्याच्या केलेल्या मी. आणि हिरवी मिरचीचाच वापर केलेला आहे. तर आपल्याला इथे लसूण किंवा कांदा या गोष्टीचा बिलकुल आपल्याला वापर करायचा नाही. तर मी सगळ्याच डाळ जेव्हा आपण शिजायला ठेवलेली होती तर त्याच्यामध्ये मी ऑलरेडी एक टोमॅटो, थोडेसे जिरे आणि थोडीशी हळद टाकलेली होती, कारण त्याचा फ्लेवर त्यामध्ये शिजतानाच उतरतो, तर त्याची चव एकदम छान लागते. आपल्याला कोणत्याही मसाल्याचा इथे वापर करायचा नाही आहे. किंवा आपण बऱ्याच वेळेस काय करतो, गोड आंबट वरण करतो किंवा मग गरम मसाला वापरून आपण वरणाला फोडणी देतो, त्याची चव ही वेगवेगळी असते. तर आजचा आपला जो काही नैवेद्य आहे तो सगळा बिना मसाल्याचा आहे. तर आपण जे काही आपण घरात मीठ, मिरची किंवा अद्रक, कोथिंबीर या गोष्टींचा वापर करून आज आपण आपलं नैवेद्य बनवत आहोत. तर इथे मी छान अशी कोथिंबीर कापून ठेवलेली, तेल थोडंसं घातलेलं, कारण तेल किंवा तुपाची जर फोडणी जर दिली वरणामध्ये, जर थोडंसं तूप जर टाकलं ना तर तिखटपणा जो काही असतो ना, जर खूप जर तिखट झालं असेल वरण किंवा एखादी भाजी, तर त्यामध्ये थोडंसं तूप घातलं तर त्याचंही तिखटपणा हा थोडासा कमी होतो. किंवा लिंबू जरी घातलं ना तर त्यांनी चव छान येते आणि तिखटपणा हा कमी होतो. तर इथे मी थोडासा जिरा, मोहरी, कढीपत्ता नव्हता तर मग मी अशा वेळेस फक्त हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीरचाच वापर केलेला आणि इथे डाळीला फोडणी दिलेली. तोपर्यंत एका साईडला आपलं दूधही ठेवलेलं होतं तापवायला, कारण आजच्या दिवशी शिराही बनवायचा होता. सकाळपासून विचार चालू होता खीर बनवावी किंवा शिरा बनवावा. तर काल परवा थोडेसे पाहुणे आलेले, तर त्याच्यामुळे माझी खीर बनवणं ऑलरेडी झालेली होती. तर मुलांना विचारलं काय बनवावं, तर सत्यनारायणाच्या पूजेला जसा मी प्रसाद बनवते शिरांचा, तर त्या प्रसादाची मला आज आठवण आलेली. अचानक ठरलं की प्रसाद बनवूया म्हणून आणि आजच्या दिवशी मग मी शिऱ्याचा प्रसाद बनवायचा घेतला. तर त्यासाठी गॅस रिकामा ठेवू नये, पटापट आपल्या झटपट गोष्टी व्हाव्या म्हणून मी एका साईडला आपलं दूधही तापवायला ठेवलेलं, इकडे वरणाला फोडणी दिलेली, भात ऑलरेडी आपला झालेला होता आणि पीठही मी भिजवून ठेवलेलं होतं. लहान मुलांसाठी जेवण बनवायचं होतं, त्यामुळे मी शक्यतो जास्त स्पायसी बनवलेलं नाही, एकदम फिक्कं फिक्कं नॉर्मल जेवण बनवलेलं. आणि आपल्याला आज घेवड्याच्या शेंगाच्या भाजीचं खूप महत्त्व असतं, तर आजच्या नैवेद्यासाठी एक घेवड्याची भाजी बनवायची होती. तर त्यासाठी मी जो काही मसाला म्हणजे जे मिरची, जिरे, खोबरं, आपलं सुकं खोबरं घेतलेलं, तुम्ही ओलं खोबरं असलं तरी ओलं खोबरंही घेऊ शकता. आणि 3च मिरच्या घातलेल्या आणि थोडंसं अद्रक घातलेलं. मी इथे लसणाचा वापर केलेला नाही. थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. कोथिंबीर जेवढी घालाल ना तेवढी चव छान येते आणि हिरवी चटणी दिसते ती. तर इथे मी सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं, थोडंसं पाणी घातलं आणि त्याची ग्रेव्हीसारखी एक पातळ मसाला तयार केलेला. आणि इकडे आपलं वरणही झालं, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी कढई तापवायला ठेवलेली, भाजीला फोडणी द्यायची होती. तर अचानक लक्षात आलं की चला पापड पण तळूया. तर इथे मी मग नंतर आठवलं की तेल पण टाकलं. तर अशा वेळेस परत अजून मी त्या कढईमध्ये तेल टाकलेलं आणि त्यानंतर मग पापड काढलेले. पापड हे विकतचे रेडीमेडच होते, तर ते थोडेसे ओलसर होते आणि त्याची चव जरा वेगळीच लागते. जसे आपले घरचे पापड असतात, सुकवलेले राहतात आणि त्याची चव आणि ह्या विकतच्या पापडची चव खूपच वेगळी लागते. परंतु माझ्याकडे पापड संपलेले होते म्हणून मग मी आज रेडीमेडचे पापड होते तेच पापड तळायला घेतलेले. तोपर्यंत तेल तापेपर्यंत आपल्या भाजीची तयारी एकीकडे चालू होती. म्हणजे हात रिकामा ठेवला तर तेवढाच वेळ लागतो आणि बिझी राहण्याचा जेवढा प्रयत्न केला ना तेवढ्या गोष्टी ह्या पटापटा होता आणि गॅसही रिकामा राहत नाही. एकीकडे वरण पण आपलं शिजतं आणि एकीकडे आपलं तेलही तापत होतं आणि भाजीची एकीकडे तयारी आपली चालू होती. ज्या कढईमध्ये मी पापड तळले त्यातलं जे एक्स्ट्राचं वाढवा तेल होतं तर ते मी लगेच पातेल्यात एका काढून ठेवलेलं आणि ते कढई तापलेली असल्यामुळं एका कढईत दोन वस्तू होऊन जातात. आपले पापडही झाले आणि त्याच कढईमधलं तेल काढून घेऊन आपले भाजीलाही फोडणी देता येईल आणि गॅसची आपली इथे बचत होईल. तर मी भाजीला फोडणी देताना आपण मसाल्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात जे वाटायला आपण जिरे ऑलरेडी टाकलेले होते तर त्याची चव ऑलरेडी येणार होती, तर म्हणून मग मी इथे जिऱ्याचा वापर न करता इथे फक्त मोहरी आणि हिंग टाकलेली आणि नंतर मग आपला जो काही वाटलेला हिरवी मिरची कोथिंबीर होती तर ते सगळं मी इथे परतवायला टाकलेलं. बऱ्याच वेळेस काय होतं की याच्यामध्ये जर तुम्ही घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवत असाल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा कांदा वाटून टाकला तर त्याची चव छान येते. परंतु आजचा आपला हा नैवेद्य सगळा बिना कांद्याचा आणि लसूणचा होता, तर मी इथे फक्त थोडीशी हळदचा वापर केलेला, कांदा आणि लसणाचा वापर केलेला नाही. तर यालाच मसाल्याला थोडंसं चांगलं परतून द्यायचं, थोडंसं तेल सुटू द्यायचं आणि तेल सुटल्याच नंतर आपलं जे काही घेवड्या आहेत त्या थोड्या वेळ मी पाण्यात भिजत घालते. कोणत्याही भाज्या असेल तर त्या जरा वेळ पाण्यात भिजत घालून ठेवला ना त्यातलं जे काही वरती थोडाफार मातीचा कण बसलेला असतं किंवा ओली माती चिकटलेली असते ती सहज निघून जाते जरा वेळ भिजल्याने आणि थोडंसं हाताने चोळलं की लगेच निघून जाते. इथे मी घेवडा त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर, तुम्हाला जेवढी कोथिंबीर घालायची असेल तेवढी तुम्ही त्यामध्ये कोथिंबीर घालू शकता. थोडा वेळ मी त्याला परतून दिलं, छान असा हिरवा कलर दिसतोय, कारण हळदी आपण इथे हिरवा कलर कोथिंबीरमुळे थोडा जास्त हिरवा कलर दिसतो आणि चवही खूप छान येते. थोडीशी नॉर्मल मी हळद टाकली होती, खूप हळद टाकलेली नाही, त्याच्यामुळे कलर हा हिरवागार असा दिसतोय.
तर शिजवण्यासाठी मी इथे थोडंसं जे मिक्सरचं भांडं होतं त्या भांड्यातलंच पाणी, म्हणजे आपलं मिक्सरचं भांडंही स्वच्छ होईल आणि त्यातलं जे काही खोबरं कोथिंबीर असेल तेही त्या भाजीमध्ये परत ॲड होईल. तर थोडंसं पाणी घालून मला सुकी भाजी बनवायची होती, तर म्हणून मी थोडंसं त्यामध्ये पाणी घातलेलं. जास्त काही आपल्याला ग्रेव्ही बनवायची नव्हती. चांगली आपली इथे भाजी शिजलेली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली. बऱ्याच वेळेस काय होतं, कोथिंबीर जर आपण अगोदरच घातली ना तर त्याचा कलर थोडासा काळा होऊन जातो किंवा हिरवा कलर राहत नाही. म्हणून मग मी भाजी शिजत आल्याच्या नंतर आपली कोथिंबीर घातलेली, कारण त्याचा हिरवा कलर छान आणि भाजीचा लुकही एक वेगळा दिसतो. आपल्या भाज्या इथे फोडणी देऊन झालेल्या आहे, शिजूनही झालेलं आहे आणि मी इथे साईडला ठेवून दिलेलं आहे. तर आता आपल्याला शिरा बनवायचा आहे. तर इथे मी माझं सगळ्या गोष्टी ह्या शक्यतो अंदाजेच घेते, मी काही मोजून वगैरे घेत नाही. आणि नैवेद्याचा जो कोणता आपला प्रसाद बनवतो ना तो खरंच खूप सुंदर होतो. त्याला आपण टेस्ट करून बघायचीही गरज नाही. स्वामींच्या कृपेने मीठही कधी कमी होत नाही, साखरही कधी कमी होत नाही, त्याची चवही वेगळीच येते. जसं भंडाऱ्यातलं जेवण एवढं सुंदर आणि एवढं टेस्टी लागतं ना, आणि गरम गरम खाल्लं तर एक वेगळीच चव येते. तसाच आपला घरचाही प्रसाद न मीठही कधी कमी होत नाही किंवा कोणताही पदार्थ आणि किंवा खारट किंवा तिखट होत नाही, जसं बरोबर एकदम मापात होतं. इतर वेळेस तरी आपलं भाजी थोडीफार कधीतरी खारट होईल किंवा मेथीची भाजी बनवली की मिठाचा कधी अंदाज येत नाही माझ्याकडून, तर थोडीशी खारट होती. परंतु जोपर्यंत मी जेव्हा कधी नैवेद्य बनवला ना तो एवढा सुंदर होतो स्वामींच्या कृपेने, कधीही मला अशी जाणवलं नाही की माझ्याकडून खारट झालं किंवा तिखट झालेलं. खूप सुंदर अशा प्रकारे आपला नैवेद्य होतो. आणि इथे मी शिराही बनवायला घेतलेला. शिरा बनवल्यानंतर मी लगेच पीठ भिजवून घेणार होते. पीठ ऑलरेडी भिजवलेलं होतं, त्याच्या पोळ्या करायच्या होत्या. तर माझा मोबाईल ऑलरेडी मेमरी फुल असल्यामुळे त्याच्यामध्ये काही रेकॉर्डिंग मला पुढची करता नाही आली, तर मी त्याची रेकॉर्डिंग ही दुसऱ्या मोबाईलमध्ये केलेली. तर त्याचा व्हिडिओ मी नक्कीच दुसऱ्या पार्टमध्ये शेअर करेल. तर त्याच्यामध्ये मी त्या व्हिडिओमध्ये मुलांना जेवू घातलेला आहे, नैवेद्य कसा दाखवलेला आहे, किती नैवेद्य दाखवायचे, या सर्व गोष्टी मी त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. तर तुम्ही त्या नक्की बघावे आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.